धनुभाऊ फस गया, फिर एक बार फस गया असं म्हणण्याची वेळ आता आलेली आहे. धनंजय मुंडे यांच्या अडचणी रोजच्या रोज वाढताना दिसत आहेत. त्यांचा पाय रोज एक खोलात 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 जात आहे आणि त्यातच आज शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी दिल्लीमध्ये धनंजय मुंडे यांना एक मोठा धक्का दिला आहे. आणि आता पुन्हा या चौकशा सध्या महाराष्ट्रातल्या सुरू असताना मित्र हो नमस्कार. बीड जिल्हा गेल्या दोन महिन्यापासून प्रचंड वादत गाजत आहे. बघा, ते मस्साजोग इथले सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणात बीड जिल्ह्यात, अहो बीड जिल्ह्यात काय, अवघा महाराष्ट्रात सगळी खळबळ आहे. अवघा महाराष्ट्र, उभा महाराष्ट्र हादरून गेलेला आहे आणि चर्चेसाठी सध्या प्रसार माध्यमाला बातम्यासाठी सुद्धा सध्या फक्त बीड जिल्हा, धनंजय मुंडे, वाल्मिक कराड बस. अहो खंडणी अहो खंडणी आणि अनेक प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड हा अजित पवार यांच्या पक्षाचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या अगदी जवळचा आहे. अर्थात हा काही आरोप नाही, हे धनंजय मुंडे यांनी स्वतःच जाहीररित्या देखील कबूल केलेलं आहे आणि कागदपत्रातून तर ते समोर आलेलंच आहे. मुंडे यांच्यावर रोज वेगवेगळे आणि तितकेच गंभीर आरोप होत आहेत. आता बघा, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी तर धनंजय मुंडे यांना अक्षरशः सळो की पळो करून सोडलेला आहे. कितीही मोठे आणि गंभीर आरोप होऊन सुद्धा धनंजय मुंडे आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा काही देत नाहीत आणि त्यांच्या पक्षाचे प्रमुख अजित पवार किंवा मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस हे देखील त्यांचा राजीनामा घेताना दिसत नाहीत. अर्थात हे एक महाराष्ट्राला पडलेलं कोडं आहे. अहो केवळ साधे सुधे आरोप जरी झाले तरी बघा, सामान्य मंत्र्यापासून मुख्यमंत्र्यांपर्यंत, केंद्रीय मंत्र्यांच्यापर्यंत अनेक मंत्र्यांचे राजीनामे झालेले इतिहास आहे आपला. अहो एवढे आरोप होऊनही धनंजय मुंडे राजीनामा द्यायला काही तयार नाहीत. हा हा सुद्धा एक नवा इतिहास तयार होऊ लागलेला आहे ना. आता तर बघा, अंजली दमानिया यांनी जवळपास एकशे एकसष्ट कोटी रुपयांचा एक वेगळा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप, अत्यंत सनसनाटी आरोप पत्रकार परिषदेत घेऊन केलेला आहे. धनंजय मुंडे मात्र अजूनही आपलं काही चुकलेलं नाही, आपलं सगळं बरोबर आहे, आपण निष्कलंक आहोत, स्वच्छ धुतलेल्या तांदळासारखं आहोत, हे सगळं सांगताना दिसत आहेत. अहो महाराष्ट्रात इकडं सगळा गोंधळ सुरू असताना दिल्लीमध्ये देखील धनंजय मुंडे यांच्या कर्तृत्वाचे पोवाडे वाजू गाजू लागलेले आहेत. शरद पवार यांच्या पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी लोकसभेत एक अत्यंत गंभीर मुद्दा उपस्थित केला आहे आणि केंद्रीय मंत्र्यांनी या प्रकरणाची चौकशी करण्याचं आश्वासन देखील लोकसभेत दिलेलं आहे. साहजिकच या प्रकरणामुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणी आणखी वाढण्याची शक्यता आता स्पष्ट होऊ लागली आहे.
महाराष्ट्रातील पीक विम्याच्या कथित गैरप्रकार प्रकरणी, म्हणजे की तो हा विषय गेल्या काही दिवसापासून चर्चेत आहे, भाजपचेच असलेले आमदार सुरेश धस यांनी केलेल्या आरोपानंतर महाराष्ट्रामध्ये मोठी खळबळ उडाली. आता हाच विषय सुप्रिया सुळे यांनी लोकसभेत मांडला आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत लाभदायक ठरलेल्या पीक विमा योजनेतील भ्रष्टाचार, म्हणजे आपण याला कथित भ्रष्टाचार म्हणू हवं तर, पण या प्रकरणाबाबत सुप्रिया सुळे यांनी थेट केंद्र सरकारला लोकसभेमध्ये जाब विचारला. महाराष्ट्रातील पीक विमा भ्रष्टाचार प्रकरणी केंद्रीय कृषी मंत्र्यांना माहिती होती का? बरं, माहिती होती तर याबाबत कारवाई करणार का, असा सवाल सुप्रिया सुळे यांनी लोकसभेमध्ये विचारला. बघा, त्याला लगेच उत्तर देत याबाबत चौकशी करून दोषीवर कठोर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन केंद्रीय कृषी मंत्र्यांनी लोकसभेत देऊन टाकलेलं आहे. लोकसभेत झालेल्या प्रश्नोत्तराच्या चर्चेदरम्यान खासदार सुप्रिया सुळे यांनी हा प्रश्न विचारला. खुद्द महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांनी पीक विमा योजनेमध्ये पाचशे कोटींचा भ्रष्टाचार झाल्याची कबुली दिली आहे. इतकंच नाही तर सत्ताधारी असलेल्या भाजपचे आमदार सुरेश धस यांनी तो घोटाळा तब्बल पाच हजार कोटी रुपयाचा असल्याचा दावा केलेला आहे. हा प्रकार अत्यंत गंभीर असून राज्यातील हजारो लाखो शेतकऱ्यांच्या हक्काचा पैशाचा अपहार झाल्याची कबुली खुद्द सरकारनेच दिली आहे असं सुप्रिया सुळे म्हणालेले आहेत. राज्य शासनाच्या या कबुलीबाबत केंद्रीय कृषी मंत्री म्हणून आपणास याबद्दल माहीत होते का आणि या घोटाळ्याचे चौकशीचे आदेश आपण देणार का, असा प्रश्न सुप्रिया सुळे यांनी लोकसभेत विचारला आणि यावर लगेच उत्तर दिलं कृषी मंत्र्यांनी. या प्रकरणाची चौकशी करून कुणीही दोषी आढळलं तरी कठोर कारवाई करू असं आश्वासन तरी देण्यात आलेलं आहे, तेही कुठं? लोकसभेमध्ये. देशातल्या शेतकऱ्यांना मी आश्वासन देऊ इच्छितो की असा कुठलाही घोटाळा झाला असेल तर कारवाई नक्की होणार असं देखील केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान बघा, भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस यांनी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना चॅलेंज देत पीक विमा घोटाळा हा पाच हजार कोटीहून अधिकचा असल्याचा दावा केलेला होता. पीक विमा कोटींचा भ्रष्टाचार पाच हजार कोटींच्या वर आहे असं सुरेश धस म्हणाले.
या घोटाळ्याची सखोल चौकशी नेमावी आणि सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमून संपूर्णपणे चौकशी करण्यात यावी अशी मागणी देखील याच म्हणजे भाजपचे आमदार असलेल्या सुरेश धस यांनीच केलेली होती. महाराष्ट्राचे विद्यमान मंत्री धनंजय मुंडे हे मागील सरकारमध्ये कृषी मंत्री असताना हा कथित गैरप्रकार झाला असल्याचा आरोप आहे. त्यामुळं धनंजय मुंडे यांचा पाय आणखीच खोलात जाऊ लागलेला आहे. अहो बघा, बीड जिल्ह्यातली गुन्हेगारी, वाल्मिक कराड यांच्याशी असलेले संबंध यामुळे धनंजय मुंडे यांच्या नाकात आधीच दम आलेला आहे. त्यात आता हे पीक विमा प्रकरण धसाला लागलेलं आहे. अनेक प्रकारच्या चौकशा सध्या सुरू असताना ही आणखी एक चौकशी होऊ घातली आहे. त्यामुळं धनंजय मुंडे आणखी एका प्रकरणामध्ये फसू लागले आहेत असं चित्र सध्या तरी दिसू लागलं आहे. सुप्रिया सुळे यांच्या मागणीनुसार केंद्र सरकारने जरी चौकशी सुरू केली तरी या चौकशीमधून काही निष्पन्न होईल काय, त्यापेक्षाही ती चौकशी निष्पक्ष पद्धतीने केली जाईल काय, तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.